रामकृष्ण हरी. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई, भलतिया भावे शरण जाता भेटी, भलतिया भावे शरण जाता भेटी, पाडित तुटी जन्म व्याधी, न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसी, न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं चालू असलेली आपली चिंतन मालिका आणि या चिंतन मालिकेमध्ये मागच्या भागामध्ये आपण जो अभंग चिंतनासाठी निवडला त्याच अभंगावरचं आपलं चिंतन पुढे आपण चालू ठेवूया. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना मी सांगून गेलो की संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकांचे काम नाही येते. कुणीही शब्द शाब्दिकांना विद्वान आहे, पंडित आहे, साधा आहे, भोळा आहे, काय असेल, कुणीही वर्णन केलं, वर्णन करावं का? करावं, पण यथार्थ वर्णन त्या ठिकाणी संत महात्मेच करू शकतात. म्हणून नाथरायांचा अभंग आपण चिंतनासाठी घेतला आणि नाथराया अभंगातून माऊली ज्ञानोबारायांचा महिमा सांगतात. पण संतांचा महिमा का सांगितला गेला पाहिजे आणि तो का ऐकावा? काय महाराज, संतांचा महिमा ऐकला, संतांचं महात्म्य ऐकलं की संतांच्या ठिकाणी आपला विश्वास त्या ठिकाणी दृढ होऊ शकतो, नाही का? संतांच्या ठिकाणी आपला विश्वास बसला पाहिजे. महाराज म्हणतात ना, संतांची ये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. संतांच्या पायापाशी आपला विश्वास, आपली श्रद्धा बसली पाहिजे. म्हणून संतांचं वर्णन जे संतांनी केलं ते आपण ऐकावं. आणि याचा फायदा काय आहे? महाराज म्हणतात, अरे पुण्य प्राप्त होईल ना, पुण्यवंत व्हावे, हा पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनांची नावे, घेता सज्जनांची नावे, पुण्यपदवी प्राप्त होईल, भगवत भक्तीचा लळा लागेल आणि तुमचं आचरण सुधरेल. कशाने? संत चरित्राचं वाचन, संत चरित्राचं महिमा, संत चरित्राचं वर्णन केलं, श्रवण केलं तर होईल महाराज. म्हणून संत महिमा वर्णन करणारा, माऊली ज्ञानोबारायांचं वर्णन करणारा अभंग ज्यावर आपण चिंतन करतो आहोत. या अभंगामध्ये नाथराय आपल्याला माऊली ज्ञानोबारायांच्या बाबतीत मी जसं सांगितलं, दोन तीन विशेषणं वापरली. एक कृपाळू वापरलं, दुसरं उदार वापरलं आणि तिसरं माऊलींनी म्हटलं माझा ज्ञानेश्वर. <clears throat> आता असं आहे, कृपाळू आहेत माऊली ज्ञानोबाराय. कसे? कृपाळू आहेत. <clears throat> कृपाळू आणि दयाळू हे शब्द सारखे जरी वाटत असले तरी दयाळू वेगळं आणि कृपाळू वेगळं. मग संत दयाळू नाहीत का? संत दयाळू सुद्धा आहे. ओ नाही नाही, भूतांची ही दया भांडवल संता. संतांचं भांडवलच दया आहे ना. भूतांची ही दया भांडवल संता, आपुली ममता नाही दी. संत दयाळू असतातच असतात महाराज. काय ते दयावंत आहे, ते करुणावंत आहे. अनेक प्रमाणाने आपल्याला सिद्ध करता येईल. तुकोबाराय म्हणतात ना, दयावंत ते अंतरी, हा दयावंत, दयावंत आहेत ना ते संत. कसे आहेत? येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी, वैकुंठावरून आले महाराज, दयावंत आहेत संत. दयावंत आहे संत, करुणावंत आहे. देव जसा करुणावंत आहे, बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा. देवही करुणावंत आहे, संतही करुणावंत आहेत. पण दया आणि कृपा यात थोडा फरक आहे, थोडासा फरक आहे दया आणि कृपा. दया म्हणजे काय हो? एखाद्याच्या संकटाला धावून जाणं आणि त्या संकटातून त्याला बाहेर काढणं, त्याला दया म्हणा, नाही का? एखाद्या अडचणीत आहे, एखाद्याला जेवायला मिळालं नाही, त्याला वेळेवर जेवायला देणं दया झाली. पण कृपा, कृपा थोडं वेगळं आहे. संकटावर मात करण्यासाठी आवश्यक असलेला अनुग्रह म्हणजे कृपा. हे बघा, संसारिक जीवनामध्ये आपल्या संकटातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला बरेच दयावंत मिळतील. आपल्याला आपल्यावर दया करून आपल्याला त्या ठिकाणी त्यातून मार्ग काढतील. परंतु या जन्ममरणाच्या व्याधीतून सोडवणारं आणि त्यासाठी अनुग्रह देणं म्हणजे कृपा आहे. या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांसाठी जो शब्द वापरला तो कृपाळू हा शब्द वापरला. दयाळू तर आहेतच आहे, पण विशेष म्हणजे कृपाळू आहे. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. कृपाळू आहेत महाराज. कसे आहेत? कृपाळू आहेत. अनेकावरती त्यांनी कृपा केली.
आता कित्येक <coughs> कथा आपल्याला सांगता येतील. कृपाळू आहेत, कृपा करतात, कृपा दृष्टीनं न्याहाळतात आपल्याला. संत कसे असतात? कृपा दृष्टीनं न्याहाळतात आणि आपल्यासारखे करतात. आपणा सारखे करती तात्काळ, नाही काळ वेळ तयार लागी. कुठलाही त्या ठिकाणी वेळ न दवडता ते आपल्यासारखं करतात, कृपा करतात. आणि ह्या खऱ्या अर्थानं खरं सार्थक काय आहे, खरी इति कर्तव्यता का कशात आहे हे आपल्याला शिकवतात. म्हणून ते कृपाळू आहेत. नाथराय म्हणतात कृपाळू. आणि उदार आहेत का? उदार आहेत का? काही लोक कृपाळू असतात पण उदार नसतात, काही उदार असतात पण कृपाळू नसतात. माऊली ज्ञानोबाराय कसे आहेत? कृपाळूही आहेत आणि उदारही आहेत. उदार म्हणजे काय हो? उदार म्हणजे आपल्याला माहिती आहे ना, सढळ हाताने देणारा उदार, नाही का? सढळ हाताने एखाद्याने दान द्यावं, उदार आहे महाराज, हो उदार आहे, खूप उदार आहे म्हणे तो, हो उदार आहे. काय करतो तो? सढळ हाताने दिलं बाबा, हो काही न काही न मागता एवढं दिलं, हो किती उदार आहे. <laughs> किंवा मी एवढं मागितलं तरी त्यापेक्षा जास्त दिलं, उदार आहे. आपल्याला उदारतेचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर बळीराजा उदार आहे. बळीराजा कसा आहे? उदार आहे ना. बरं, बळीराजाचं उदाहरण माहिती आहे, कर्णाचं उदाहरण माहिती आहे की नाही? महाभारतामध्ये कर्ण एवढा दानशूर कोणी होता का महाराज? दानशूर होता ना, खूप दानशूर होता. कर्ण एवढा उदार कोणीच नाही महाराज, एवढा उदार का हो? मग कर्णही उदार आहे आणि माऊली ज्ञानोबारायही उदार आहेत, मग फरक काय आहे? <laughs> म्हणून तर नाथरायांनी दोन शब्द वापरले, कृपाळू उदार. नुसतं उदार नाहीत, कर्ण नुसतं उदार आहे महाराज, कृपाळू आहे का? दयाळू आहे का? उदार आहे जरी ठीक आहे, त्याचा स्वभाव कसा आहे? इथे माऊलींचा स्वभाव कृपाळू उदार आहे आणि कर्णाचा स्वभाव नुसतं उदार असेल. मला सांगा, कर्ण जर कृपाळू असता तर भर सभेमध्ये जेव्हा पांचाळीला द्रौपदीला ओढत आणलं, वस्त्रहरण करत असताना <clears throat> काय कर्ण काय बोलला महाराज? पाच जणांची बायको आहे म्हणे द्रौपदी, ओढा तिचं वस्त्र. महाराज मला सांगा, उदार हा गुण कर्णाच्या ठिकाणी आहे, पण तो कृपाळू हा गुण नाही. म्हणजे उदार असणारे <coughs> उदार असणारे कृपाळू असतातच असं नाही. बरं, काही लोक कृपाळू असतात, दयाळू असतात, पण ते उदार असतात का? त्यांच्यावर काही नसतेच तर कुठून देतील? <laughs> पण माऊली ज्ञानोबाराय उदार आहेत, त्यांच्याकडे सर्व आहे. महाराज, अहो सर्व काय, ऐश्वर किती आहे माऊलींचं. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, जाऊन बघा ना आळंदीला, सोन्याचा पिंपळ आहे सोन्याचा. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगेशे बळ रेडा बोले. महाराज एवढं ऐश्वर संपन्न माऊली ज्ञानोबाराय, ते उदार आहेत, कृपाळू आहेत. <clears throat> कृपाळू, उदार, आणि मग त्याहीपेक्षा अत्यंत महत्वाचा शब्द <clears throat> जो नाथरायांनी वापरला तो माझा. माझा ज्ञानेश्वर कृपाळू उदार, माझा ज्ञानेश्वर कृपाळू उदार, माझा ज्ञानेश्वर. त्या नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार. कृपाळू उदार, महाराज कृपाळू आहे, उदार आहेत. अनेक उदाहरणांनी मला सांगता येईल, अनेक दृष्टांतांनी सांगता येईल, पण आपण ते पुढे चिंतन करणार आहोत म्हणून आता सांगत नाही. माऊली ज्ञानोबा आहे, कृपाळू आहे, उदार आहे, पण सर्वात महत्वाचं नाथ महाराज म्हणतात ते माझे आहेत, माझा ज्ञानेश्वर. अलीकडे अलीकडे जर आपण बघितलं तर माझा शब्दच गायब होतो किंवा माझा शब्दच अतिप्रचलित झाला की काय असं वाटतं. संत वाङ्मय, शास्त्र, पुराण, वेद आपल्याला सांगतं की माझं माझं करू नका, सांगते की नाही? मी आणि माझ्यामध्ये अड अडकळू नका असं कोण सांगते आपल्याला? संत वाङ्मय सांगते. संत सांगतात मी माझे कल्पनेने झालो से पांगुळ, मी आणि माझं हे विसरून जा निमित्ताचा धनी केला शे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. आपल्याला संत महात्मे म्हणतात माझं म्हणू नका, माझं म्हणू नका, माझं म्हणू नका. आणि इथे तर एकनाथ महाराज ज्ञानेश्वर महाराजांना म्हणतात कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. माझा म्हणतात कसो, माझं म्हणू नका असं जर आहे तर इथे महाराज माझं म्हणतात, याचं कारण काय असावं? यातून आपल्या लक्षात आलं पाहिजे की संत महात्मे म्हणतात मी आणि माझं करू नका, आणि इथे संत महात्मे आपल्याला सांगतात की ज्ञानेश्वर महाराज माझे आहेत, माझा ज्ञानेश्वर. यावरूनच आपल्या लक्षात आलं पाहिजे की माझं कुणाला म्हणावं. एकतर संतांना माझं म्हणावं किंवा देवाला माझं म्हणावं. तुकोबाराय म्हणतात ना, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, नाही का? माझा विठोबा, विठ्ठला माझा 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 माझ.
विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा मी विठ्ठलाचा मी विठ्ठलाचा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, नाही का? विठ्ठल माझा आहे, तसं माझा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबाराय माझे आहे. आणखी अभंगामध्ये, अनेक अभंगामध्ये माझा शब्द आला की नाही? <clears throat> मग जो मी कालच्या भागात जो अभंग सांगितला, कैवल्याचा पुतळा प्रगटला भुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. ज्ञानोबा कोणाचा आहे? माझा आहे. नाही म्हणे माझा पण आहे, असू दे ना तुमचा. <coughs> थोडासा <coughs> त्रास आहे खोकल्याचा. <coughs> ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा आहे. अनेक ठिकाणी अनेक संतांनी माऊली ज्ञानोबारायांना माझं म्हटलं. माझं म्हणजे जवळचं, जीवलग. ते माझे सोयरे आहेत, ते माझे सोयरे सज्जन सांगाती पाया ठेवी ती विठोबाचे. <clears throat> ते माझे आप्त आहेत, ते माझे स्वकीय आहेत, ते माझे सर्वस्व आहेत. कोण? ज्ञानोबा माऊली. बरं, नाथरायांनी ज्ञानोबा माझा म्हटलं, माझा ज्ञानेश्वर म्हटलं, तसंच नामदेवरायांनी सुद्धा म्हटलं ना हो. <clears throat> Dnyanraj माझी योग्याची माऊली, ज्ञानराज माझी योग्याची माऊली म्हटलं की नाही? म्हटलं ना. जनाबाईंनी सुद्धा माऊली ज्ञानोबारायांना माझा म्हटलं. ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, मरोणी या जावे, मरोणी या जावे. अर्थात <clears throat> मी कशाकरता सांगतोय, संत जनाबाईसारख्या संत, नामदेवरायांसारखे संत ज्ञानोबारायांना माझा म्हणतात. माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर. <clears throat> अर्थात सांसारिक दृष्ट्या व्यवहारामध्ये जरी <clears throat> आपण <clears throat> माझं माझं करू नये हे खरं असलं तरी माझं कोणाला म्हणावं तर संतांना माझं म्हणावं, देवाला माझं म्हणावं. या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांना नाथराय म्हणतात माझा ज्ञानेश्वर. आणि मग ज्ञानेश्वर माऊली माझे आहेत म्हटलं, हो कशाला, देवसुद्धा संतांना माझे म्हणतात.
<clears throat> देव सुद्धा माऊली ज्ञानोबारायांना म्हणतात, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. विठोबाचे प्राणसखे आहे तो माऊली. मग देवाचे जे प्राणसखे आहेत त्यांना माझं म्हणायचं नाही तर मग कुणाला माझं म्हणायचं? म्हणून जगतामधलं कुणीही माझं नसेल, पण या विश्वामध्ये देव माझा आहे आणि माऊली ज्ञानोबाराय माझे आहेत. म्हणून कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार. अनेक ठिकाणी माझा हा शब्द आला, आपल्याला माहिती आहे. जनाबाईच्या आणखी एका अभंगामध्ये जनाबाईंनी माऊली ज्ञानोबारायांना माझा म्हटलं. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानराज माझी योग्याची माऊली. आणि मग कैवल्याच्या पुतळ्यामध्ये तर अनेक आलाय ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. तेच या अभंगामध्ये नाथराय संतांचं महात्म्य माऊली ज्ञानोबारायांना कृपाळू म्हणतात, उदार म्हणतात आणि त्याहीपेक्षा <coughs> पुढे जाऊन माझा ज्ञानेश्वर म्हणतात. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. आणि मग <clears throat> असे कृपाळू असलेले, उदार असलेले, माझे असलेले माऊली ज्ञानोबाराय त्यांच्या चरणावरती तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. वारंवार म्हणजे पुन्हा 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 माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी नमन आहे, त्यांना दंडवत आहे, त्यांना प्रणिपात आहे. कारण ते कृपाळूही आहेत, उदारही आहेत, आमच्यावर कृपाही करतील आणि उदार मनाने आम्हाला <clears throat> त्या ठिकाणी अनुग्रहित करतील. संत उदार आहेत, माऊली उदार आहेत. अनेक ठिकाणी वर्णन आलं, <clears throat> माऊली ज्ञानोबाराय उदार आहेत महाराज. उदार भक्त उदार भक्त उदार भक्त उदार भक्त त्रैलोकी मात जयाची. त्रैलोक्यामध्ये ज्यांची गोष्ट आहे, मात म्हणजे गोष्ट, त्रैलोक्यामध्ये ज्यांचा विचार आहे की ज्ञानोबा महा माऊली उदार आहेत. किती उदार आहे तो. केला भगवत <clears throat> केला भगवत गीते अर्थ ऐसे समर्थ तिही लोकी. उदार आहेत. अनेक दृष्टीने विचार केला तर माऊली किती उदार आहेत.
याचा आपल्याला विचार करता येईल. आज तुर्तास आपण इथेच थांबू. <clears throat> थोडा <clears throat> मला पण थोडा खोकल्याचा आज त्रास आहे. इथेच थांबू तुर्तास. या अभंगाचं चिंतन आज इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. हाच अभंग पुढे घेऊन पुढे घेऊन जाऊ आणि त्यावर चिंतन करू. तुर्तास आज दुसऱ्या भागाचं चिंतन इथेच थांबूया. एकदा माऊलींचं भजन करू. <clears throat> श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव <clears throat> Shri Tukaram, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ, विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.